भरपूर खाल्ले तांदळाचे पापड, साबुदाण्याचे पापड, आता बनवूया पोह्याचे पापड. उन्हाळा सुरू आहे आणि वाळवणीच्या बऱ्याच रेसिपीज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. जर नसतील बघितल्या तर चॅनेलवर जाऊन चेक करा. आज आपण बनवणार आहोत पोह्याचे पळी पापड. तांदळाचे आणि साबुदाण्याचे पळी पापड आपण नेहमी बनवत असतो, पण पोह्याचे पापड सुद्धा खूपच जास्त चविष्ट लागतात. हे पळी पापड तयार केल्यानंतर उन्हाची जराही गरज लागत नाही सुकवण्यासाठी. फॅन खालीच एका दिवसातच चांगले सुकून तयार होतात. बऱ्याचदा पळी पापड तयार केल्यानंतर त्याला तडा जातात, अख्खे तयार होत नाहीत. व्हिडिओत पहा, एकही पापडला तडा गेलेली नाहीये आणि तळल्यानंतर पापड छान फुललेले आहेत. हे मस्त पापड काचेसारखे तयार होतात. तर चला एकदम सोप्या पद्धतीने वर्षभरटिकणारेपोह्याचेपळीपापड बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक कप जाड पोहा घेतलेला आहे. कांदे पोहे बनवण्यासाठी जो पोहा घेतो तेच घ्यायचे आहेत. अगोदर पोहा थोडा निवडून घ्यायचा आणि चाळणीने चाळून सुद्धा घ्यायचा. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पोहा घालून बारीक असं वाटून घ्यायचं आणि त्याचं पीठ तयार करून घ्यायचं. पोह्याचे बारीक पीठ तयार करून झालेले आहे. आता मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्धा कप पाणी घालायचं आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. अजूनही हे पोह्याचे मिश्रण घट्ट आहे तर पुन्हा उरलेलं अर्धा कप पाणी घालूया आणि मिक्सरला वाटून घेऊया. पोह्याचं आपल्याला एकदम स्मूथ बॅटर हवंय, त्यासाठी आपल्याला तोपर्यंत पाणी घालत राहायचं आहे जोपर्यंत त्याचं स्मूथ बॅटर तयार होत नाही. पुन्हा मी एक कप पाणी घेतलेलं, त्यातलं अर्धा कप पाणी घालून हे वाटून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं इथे लहान पडत आहे, त्यामुळे मी हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. जर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं घेतलं असेल तर त्यातच ही प्रोसेस होऊन जाईल. आता यात मी जे अर्ध कप पाणी उरलेलं ते सुद्धा घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जे मिक्सरच्या भांड्याला मिश्रण लागलेलं आहे पोह्याचं ते वाया न घालवता त्याचं पाणी आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. घातलेल्या पाण्यामध्ये हे पोह्याचं मिश्रण एकजीव करून घेऊया. विस्करच्या मदतीने थोडं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही मोठ्या मिक्सरचं भांडं वापरत असाल तर विस्करची गरज पडणार नाही किंवा बाउलमध्ये काढून घ्यायची गरज पडणार नाही, डायरेक्ट तुम्ही मिक्सरला वाटू शकता. तर आता इथे पुन्हा एक कप मी पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. आपल्याला थोडं पातळ बॅटर हवंय, त्यासाठी इथे मी टोटल तीन कप पाणी वापरलेलं आहे. इथे मी पाण्यामध्ये वाटलेले पोहे सर्व मिक्स करून घेतलेले आहेत. अजूनही या बॅटरमध्ये थोडे पोह्याचे अख्खे दाणे दिसतात मध्ये मध्ये, तर हे मिश्रण जे आहे ते आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता पुन्हा पाणी ॲड करायचं नाहीये, त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तीन कप पाणी घालून मी इथे स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जर या बॅटरमध्ये पोह्याचे अख्खे दाणे राहतील तर पोह्याचे पापड जे आहेत ते नीट होणार नाहीत, तुटतील. त्यामुळे आपल्याला एकदम बारीक असे ते वाटून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक जाड बुडाची कढाई घेतलेली आहे आणि यात आपण ज्या कपने पोहे घेतलेले त्याच कपने चार कप पाणी घालायचं आहे आणि त्याचबरोबर एक चमचा तीळ आणि चवीनुसार मीठ घालून ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला हळूहळू करून हे बॅटर घालत जायचं आहे आणि एका बाजूने आपल्याला हे मिश्रण जे आहे असं मिक्स करत राहायचं आहे. पोहे वाटताना मी तीन कप पाण्याचा वापर केलेला होता आणि कढईमध्ये मी चार कप पाणी गरम करून घेतलेलं होतं, म्हणजे पूर्ण सात कप पाण्याचा इथे मी वापर केलेला आहे. गरम पाण्यामध्ये पोह्याचं हे मिश्रण चांगलं एकजीव करून झालं की गॅसची फ्लेम जास्त करायची आणि चांगली याला उकळ काढून घ्यायची. मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवर करायची. ह्या मिश्रणाच्या वर जो तुम्हाला फेसाळ पदार्थ दिसत आहे तो आपल्या आरोग्यासाठी चांगला नसतो, त्यामुळे आपल्याला हा फेसाळ पदार्थ पळीच्या मदतीने असा काढून घ्यायचा आहे. कालथीच्या मदतीने हे मिश्रण आता आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जराही तुम्ही थांबलात तर हे मिश्रण खाली लागेल आणि त्याच्या गुठळ्या तयार होतील, पापड नीट तयार होणार नाहीत. कोणतेही पळी पापड तयार करत असताना मिश्रण नीट शिजवणं खूप गरजेचं असतं. जर ते कच्चं राहिलं, शिजवण्यामध्ये घाई केली तर मग पळी पापड तयार केल्यानंतर त्याला तडा पडायला लागतात आणि अख्खे पापड तयार होत नाहीत. साधारण पंचवीस मिनिट हे मिश्रण मी सतत हलवून चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त घट्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण यात घालूया एक छोटा चमचा पापड खार आणि एक चमचा जिरे. पापड खार घातल्यामुळे हे पापड जास्त काळ टिकतात आणि मस्त खुसखुशीत होतात आणि फुलतात सुद्धा. जिरे घातल्यानंतर ह्या मिश्रणाला थोडा पिवळसर कलर येतो. जिऱ्याचा कलर जो आहे तो या मिश्रणामध्ये उतरतो. जर तुम्हाला एकदम पांढरे शुभ्र पापड हवे असतील तर तुम्ही इथे जिरे स्किप करू शकता, पण जिरे घातल्यामुळे पापडांना छान चव येते, चविष्ट असे पापड तयार होतात. जिरे आणि पापडखार घातल्यानंतर अजून पाच ते सहा मिनिट हे मिश्रण सतत हलवून मी शिजवून घेणार आहे. अर्धा तास पोह्याचं पीठ मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त घट्ट असं तयार झालेलं आहे. आता पापडाचं हे मिश्रण तयार झालेलं आहे की नाही ते चेक करून घेऊया. एका ताटावर हे मिश्रण घालूया आणि पापड तयार करून घेऊया. जर हे मिश्रण ताटावर आपोआप पसरत असेल तर हे अजून पूर्णपणे तयार झालेलं नाहीये. पुन्हा दोन ते तीन मिनिट हे शिजवून घ्यायचं. इथे व्यवस्थित एकदम पापड तयार झालेला आहे. मिश्रण अजिबात पातळ नाहीये, मस्त घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता याचे पळी पापड तयार करून घेऊया.
अर्ध मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि अर्ध मिश्रण तसंच कढईमध्ये ठेवून झाकण दिलेलं आहे, कारण पापड तयार करता करता जरी मिश्रण पूर्णपणे थंड झालं तर पापड पटकन तयार होत नाही, ते पसरले जात नाहीत. त्यामुळे थोडं मिश्रण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता इथे मी एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे, त्यावर पळीच्या मदतीने थोडं थोडं हे बॅटर घालायचं आणि तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे पापड तयार करून घ्यायचे. पापड थोडे जाडच तयार करून घ्यायचे आहेत, खूप जास्त पातळ करायचे नाही, कारण सुकल्यानंतर अजून ते पातळ होतात. अशाच पद्धतीने सर्व पळीचे पापड इथे मी तयार करून घेणार आहे. आणि हे तयार झाल्यानंतर डायरेक्ट उन्हामध्ये ठेवायचे नाही, कारण उन्हामध्ये डायरेक्ट सुकवले तर या पापडांना तडा पडायला लागतात. कोणतीही पोह्याची वाळवण रेसिपी असू दे, ती एक दिवस फॅनखालीच सुकवायची. पूर्ण एक दिवस हे पापड फॅनखालीच सुकवून घ्यायचे आहेत, उन्हामध्ये ठेवायचे नाही. एक दिवसानंतर हे पापड पूर्ण तुम्हाला सुकलेले दिसतील. जर हे वर्षभर चांगले टिकवायचे असतील तर तुम्ही एक दिवसानंतर एकदा ऊन देऊ शकता. पापड सुकल्यानंतर पाहू शकता एकदम काचेसारखे तयार झालेले आहेत आणि एकदम जाड पापड आपण तयार केलेले तरी पाहू शकता किती पातळ झालेले आहेत. त्यामुळे अजिबात पातळ पापड तयार करू नका, नाहीतर ते काढताना तुटतील आणि तळताना ते व्यवस्थित तळले सुद्धा जाणार नाहीत. काही पापड इथे आपण तळून पाहूया. तर इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची, कारण जास्त पण गरम तेल झालं तर हे पापड पटकन जळू शकतात. पापड घालताच तुम्ही पाहू शकता मस्त फुलतात, दुप्पट फुलून पापड एकदम खुसखुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहेत. दुसरी गोष्ट, पापडामध्ये मीठ घालताना कमीच घालायचं, कारण जेव्हा पापड सुकतात तेव्हा त्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि मिठाचं प्रमाण वाढतं, त्यामुळे आपल्याला चवीपेक्षा कमीच मीठ इथे घालायचं आहे. काही पापड मी इथे तळून घेतलेले आहेत. आता तुम्हाला दाखवते किती एकदम खुसखुशीत हे पापड तयार झालेले आहेत. एक पापड आपण इथे तोडून पाहूया. हे पापड खायला खूपच चविष्ट लागतात, तर वाळवणीच्या रेसिपीमध्ये ही रेसिपी नक्कीच बनवा. उन्हाळासुद्धा सुरू आहे, एकदा बनवले की वर्ष दोन वर्ष तुम्ही हे पापड खाऊ शकता. पोह्याचं मिश्रण व्यवस्थित शिजवून घेतल्यामुळे एकही पापडला तडा गेलेला नाहीये, एकदम अख्खे पापड तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी आवडली असेल तर उन्हाळी वाळवणामध्ये नक्कीच बनवा आणि कशी रेसिपी वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.